नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम दोन हजार बावीसचा व रब्बी हंगाम दोन हजार बावीसचा या दोन्ही हंगामातल्या दोन हजार बावीसचा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये जवळपास पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून दोन वर्षापूर्वीचा म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार बावीसचा व खरीप हंगाम दोन हजार बावीसचा हा दोन्ही पीक विमा शेत काही शेतकऱ्यांना बाकी होता. जवळपास राज्यातील चौतीस जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा खरीप व रब्बी या दोन्ही हंगामातला जर पीक विमा मिळाला नसेल तर या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास कोणत्या कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे, हेक्टरी रक्कम किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे, याच्या संदर्भात एका डिटेलमध्ये अपडेट आपण खरीप व रब्बी दोन हजार बावीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर रब्बी पीक विमा व खरीप पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि जवळपास पाच विमा कंपन्यांना निधी सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये शेतकरी संख्या सुद्धा पात्र शेतकरी संख्या जिल्हानिहाय आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा पीक विमा मिळणार आहे ते आपण सर्वप्रथम जिल्ह्याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये नाशिक आहे, अहमदनगर, चंद्रपूर, कोल्हापूर, जालना, गोंदिया, सोलापूर, जळगाव, सातारा, छत्रपती संभाजीनगर, पालघर, रायगड, वाशिम, याचबरोबर बुलढाणा, नंदुरबार, सांगली, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, धाराशिव, लातूर, परभणी, वर्धा, नागपूर, हिंगोली, याचबरोबर अकोला, धुळे, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड व बीड या चौतीस जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करून राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास भारतीय कृषी पहिली चौतीस जिल्ह्यातलं वाटप आहे आणि पहिले पहिली महत्त्वाची विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास खरीप हंगामातील एकवीस हजार एकशे अडतीस शेतकऱ्यांना चौऱ्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार चारशे एकोणसाठ रुपये हे वाटप केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त भारतीय कृषी विमा कंपनीच्याच माध्यमातून रब्बी रब्बी हंगामातील पाचशे सदुसष्ट शेतकऱ्यांना दोन लाख अडतीस हजार आठशे अकरा रुपयाचं वाटप हे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. दुसरी महत्त्वाची विमा company I C I C I Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगामामधील अठरा हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना अठरा हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना ऐंशी लाख एकोणतीस हजार सहाशे नऊ रुपयाचं वाटप केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त I C I C I Lombard General General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून रब्बी हंगामातील पाचशे दोन पात्र शेतकऱ्यांना दोन लाख सात हजार आठशे सदुसष्ट सत्तेचाळीस रुपयाचं वितरण हे केलं जाणार आहे. तिसरी महत्त्वाची विमा company H D F C Ergo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यम माध्यमातून खरीप हंगामातील एकोणीस हजार आठशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना सत्याहत्तर लाख सत्याऐंशी हजार आठशे पंच्याऐंशी रुपयाचं वाटप हे H D F C Ergo कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि याच विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगामामधील पाच हजार सातशे अकरा पात्र शेतकऱ्यांना एकोणतीस लाख दोन हजार दोनशे एकोणऐंशी रुपयाचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, पुढची विमा company Bajaj Allianz general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगामामधील अकरा हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांना चाळीस लाख चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये हे वाटप केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त रब्बी हंगामामधील Bajaj Allianz general insurance company limited विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील एक हजार पाचशे पंचवीस शेतकऱ्यांना आठ लाख एकोणसाठ हजार आठ लाख एकोणसाठ हजार दोनशे चौसष्ट रुपयाचं वितरण हे Bajaj Allianz general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून खरीप हंगामामधील तीन हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना अकरा लाख एकतीस हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयाचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त याच विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगामातील नऊशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना पाच लाख चौवेचाळीस हजार सहासष्ट रुपयाचं वितरण हे विमा हे या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत खरीप हंगाम दोन हजार बावीसचा विमा जवळपास दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये मंजूर करण्यात आलेला होता आणि याचा शासन निर्णय एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करून जवळपास I C I C I Lombard, याचबरोबर भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo general insurance company limited, याचबरोबर बजाज अलियान्स, याचबरोबर युनायटेड इंडिया या सर्व या पाच विमा कंपन्यांचे एकूण खरीप हंगामातील खरीप हंगामामधील पंच्याहत्तर हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपयाचं वितरण हे खरीप हंगामामधील पंच्याहत्तर हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त रब्बी हंगामामधील जवळपास नऊ हजार दोनशे चौवेचाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि खरीप हंगाम खरीप हंगामामधील पंच्याहत्तर हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना याचं वितरण केलं जाणार आणि याच्या व्यतिरिक्त रब्बी हंगामामधील जवळपास नऊ हजार दोनशे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर शेतकरी पात्र आहेत आणि याच्या व्यतिरिक्त या शेतकऱ्यांना जवळपास सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपयाचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत चौतीस जिल्ह्यातील जिल्ह्याने अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला, कारण की मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार बावीस मध्ये या खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विमा योजनेमध्ये अशी तरतूद होती की ज्या ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा मिळालेला असेल तर ही भरपाई एका शेतकऱ्याला कमीत कमी एक हजार रुपये पीक विमा मिळावा यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जी आर निर्गमित करण्यात आलेला होता आणि या जी आरच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी जर पीक विमा मिळालेला असेल तर विमा कंपनीच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांना न देता हे राज्य सरकार शेतकऱ्यांना एक हजार रुपयापर्यंतची भरपाई देईल असं त्या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. मित्रांनो, त्याच पद्धतीने जवळपास राज्यातील जवळपास खरीप हंगामामधील दोन हजार बावीस मधील पंच्याहत्तर हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा मिळालेला होता. त्यामुळे आता खरीप हंगाम दोन हजार बावीस मधील पंच्याहत्तर हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना एक हजार रुपयेपेक्षा कमी पीक विमा मिळाल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त रब्बी हंगाम दोन हजार बावीस मध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही त्याच जी आरच्या माध्यमातून जे काही एक हजार रुपयेपेक्षा कमीत कमी शेतकऱ्यांना पीक विमा कमी मिळू नये, एक कमीत किमान मिनिमम एक हजार रुपये तरी पीक विमा मिळावा आणि या जी आरच्या माध्यमातून जवळपास रब्बी हंगाम दोन हजार बावीस मध्ये नऊ हजार दोनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना एक हजार रुपयेपेक्षा कमी पीक विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण करण्यात आलेलं होतं. त्यामुळे आता राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमीत कमी एक हजार रुपये पीक विमा मिळावा म्हणून यासाठी रब्बी हंगाम दोन हजार बावीस मध्ये नऊ हजार दोनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपयाचा पीक विमा हे राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्यातील अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, याचबरोबर कोल्हापूर, जालना, गोंदिया, सोलापूर, याचबरोबर जळगाव, सातारा, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर पालघर, रायगड, वाशिम, याचबरोबर बुलढाणा, नंदुरबार, सांगली, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, वर्धा, नागपूर, हिंगोली, याचबरोबर अकोला, धुळे, पुणे, ठाणे, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड व बीड या सर्व राज्यातील चौतीस जिल्ह्यातील भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard, H D F C H D F C Ergo general insurance, याचबरोबर बजाज आलियान्स, याचबरोबर युनायटेड इंडिया या पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून जवळपास राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस मध्ये एक हजार रुपयेपेक्षा कमी पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण हे या पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जात केलं जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करून या पाच विमा कंपन्यांना या निधीची तरतूद करून या विमा कंपन्यांच्या खात्यावरती निधीची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. आणि याच पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये म्हणजे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. याचबरोबर रब्बी हंगाम दोन हजार बावीसचा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकाच वेळी पीक विमा येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन हजार बावीसच्या पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.